मनुष्य हा एक समाजशील प्राणी आहे. त्यामुळे या समाजात राहत असताना आपणही काहीतरी या समाजाचे देणे लागतो ही भावना जपत आणि सामाजिक बांधिलकीने राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांनी कायमच समाजातील विविध घटकांना मदत केली आहे. यामध्ये मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त कधी अनाथ दत्तक मुलांना साहित्य वाटप केले तर कधी जाधव कुटुंबाच्या चिमुरड्यांना मायेचा आधार दिला. महिला भगिनींच्या कलागुणांना वाव मिळवून त्यांना व्यासपीठ मिळावे म्हणून मनसे स्वराज्य कल्याण सेवाभावी संस्था, महामहिला बचत गट निधी लिमिटेड यांच्यातर्फे हिंदवी स्वराज्य झिम्मा फुगडी महोत्सवाचे आयोजन केले. वृक्षसंवर्धन करण्यासाठी सीड बॉल्स पद्धतीने वृक्षारोपण केले, तर कोरोना काळात मोफत मास्क आणि सॅनिटायझर वाटपही केले. ते आयोजित करत असलेली हिंदवी स्वराज्य दहीहंडी महोत्सव ही राधानगरी विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठी ग्रामीण भागातील पहिली मानाची दहीहंडी आहे. अशा सर्वच क्षेत्रात पारंगत असणाऱ्या जनसेवकाला राधानगरी भागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेत पाठवूया. त्यासाठी अनुक्रमांक चार समोरील युवराज रामचंद्र येडुरे यांच्या रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनाच भरघोस मतांनी विजयी करूया.
हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.